विकासाच्या मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मनीष सुनील बागुल, चित्रा जगन्नाथ तांदळे, वालू विश्वनाथ काकड आणि रोहिणी बाबूशेठ पिंगळे यांनी निवडणूक रंगणात दमदार एंट्री घेत जोरदार प्रचार करून ताकद दाखवली. या प्रचार अभियानात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. भाजपाचे नेते धर्मवीर सुनील बागुल यांच्या नेतृत्वाखाली विश्वनाथ काकड व रोहिणी पिंगळे यांनी मखमलाबाद परिसर, विद्यानगर, वडजाईनगर, शीतलादेवी मंदिर परिसर, ओमनगर, महादेव बाग, गंगापूर कॅनॉल, शाहूनगर, काकडनगर, पिंगळेनगर, सप्तरंग सोसायटी आदी भागांत प्रचार रॅली काढली. भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत केंद्र व राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजना तसेच परिसरातील विकास कामांची माहिती दिली. भाजप उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. प्रचार रॅली दरम्यान संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व पुष्पवृष्टी करत उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. महिलांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या, तर ज्येष्ठ नागरिकांनी विजयाचा आशीर्वाद दिला. या रॅलीत भाजपाचे वरिष्ठ नेते तसेच तुषार भुजंगे, दर्शन चांगले, रोहित पवार, भूषण वराडे, सचिन गायके, सुशांत चव्हाण, भगवान पाटील, यश चांदवडकर, विजू चव्हाण, प्रेम राठोड, दीनानाथ मोगल, श्री पाटील, निलेश पाटील, तेजस भागवत, संदीप पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते.
जे जसे हे तिघांनी सांगितलं आहे तसं सगळ्यांनी व्यवस्थित प्रतिसाद दिला आहे. त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपण नंतर सोडवूच.
चित्रा जगन्नाथ तांदळे, प्रभाग क्रमांक सहा अ, आदिवासी महिला राखीव गटातून उमेदवारी करते आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आज जनतेच्या समोर येतो आहोत आणि आपला हा महादेव बा- बाग कॉलनी परिसर ह्या सगळ्या भागामध्ये फिरतो आहोत. तर त्याच्यामध्ये अ, पूर्वी लोक फिरताना आम्हाला सांगतात, सगळे परिचयाचे आहेतच, पण दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीत माझे पती डॉक्टर जगन्नाथ तांदळे यांनी जे रस्ते वगैरे पाणी ही सुविधा करून दिलेली आहे, त्याच्यानंतर इथे कोणत्याच सुविधा झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद आहे आणि सगळे म्हणतात की आम्ही भाजपचंच पॅनल निवडून देणार आहोत आणि आम्ही आम्हाला खात्री आहे की आम्ही चारही न- अ, भावी नगरसेवक म, सभागृहात एकत्रितपणे प्रवेश करू.
आज सकाळपासून आम्ही महादेव कॉलनी परिसर आणि कोठवळे मळा, गांगुर्डे मळा असेल, परत या भागात आम्ही फिरत आहे. सर्व लोक भाजपच्याच बाजूने बोलत आहे. यापूर्वी इथं आमदारनीतून आपण मंदिराचे दोन्ही कामं केलेले आहे, काही रस्ते करून दिले, त्यामुळे इथे लोक सगळं भाजप मागत राहतात.
तर गेल्या अनेक दिवसांपासून प्रचाराची रणधुमाळी चालू आहे महापालिकेची. तर आपण बघितलं असेल, आज महादेव कॉलनी परिसरात अतिशय नागरिकांचा एकदम छान प्रतिसाद आहे. प्रत्येक नागरिक हा भाजपप्रेमी आहे. प्रत्येक नागरिक हा स्वतःहून सांगतोय की आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत आहोत आणि निश्चितपणे इथे महापालिकेत, नाशिक महानगरपालिकेत महा भाजपचा झेंडा फडकवण्यात येईल.
टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.